नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यात आलेलो आहे. तर प्रगतशील शेतकरी, सेंद्रिय शेती करणारे शेतकरी श्री पुंडलिक सर आपल्याबरोबर आहेत. तर त्यांनी सेंद्रिय पद्धतीचा कशा पद्धतीने कांदा आणलेला आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा शेतकरी मित्रांना.
नमस्कार. पुंडलिक वरवा पगार, मुक्काम पोस्ट विखरणे, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं बरं तुम्ही आता हे सेंद्रिय पद्धतीने कांद्याचं पीक एवढं उत्तम आणलेलं आहे, तर कशा पद्धतीने आणलं जरा थोडं आम्हाला माहिती सांगा.
सगळ्यात महत्त्वाचा विषय कसा आहे का, हे जे काही कांद्याचं पीक आहे यामध्ये आत्तापर्यंत किंवा आजही बी लोक जे रासायनिक पद्धतीने शेती करतात, तर याला कुठलाही आम्ही रासायनिक वगैरे वापरलेलं नाही आणि म्हणजे वापरत नाही.
बर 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 हं.
गेले बारा वर्षापासून सेंद्रिय पद्धतीकडे मी लक्ष दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी शेती करतो आहे.
बर बर
तर माझं एक असं जाण जाणवलं आहे मला का सेंद्रिय शेती करत असताना खूप चांगलं उत्पन्न मिळतं.
बर
त्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे खर्चाच्या बाबतीत जर विचार केला तर खर्चसुद्धा फार कमी येतो. आता ह्या कांद्यालासुद्धा याला कुठल्याही रासायनिक खत वापरेल नाही का जे दहा सव्वीस अठराशे चाळीस वगैरे जे काही शेतकरी वापरतात, तर मी याला कुठलाही खत न वापरताना पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं मी खत वापरलेले आणि सेंद्रिय पद्धतीने मी हे कांदा करतो.
बर हां
मग त्यामध्ये लिक्विड खतं पण असतात, काही टॉनिक पण असतात, सेंद्रिय प्रोडक्टमध्ये काही कीटकनाशक पण आहे, बुरशीनाशक पण आहे.
बर
या सगळ्या गोष्टीचा मी वापर केलेला आहे. कारण एक महिन्यापूर्वी आमच्याकडे जो काही पाऊस झाला किंवा जे पाऊस कमी झाला पण वातावरण जे धुक्याचं होतं त्या धुक्याच्या वातावरणामध्ये सगळीकडे कांदे खराब झालेले, परंतु आपल्या कांद्याची रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळं, कांद्याचे सेंद्रिय असल्यामुळं कांद्याची साईज वगैरे चांगली झालेली आहे.
मोठा भाव झाला. बर हां सेंद्रिय असल्यामुळं
आता तुम्ही जर हे बघितलं तर याचे नाळ वगैरे किंवा आता हे बघा, हा नाळ बघा सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यानंतर ही पात बघा, म्हणजे अशा पद्धतीचे पहिली पात जरी करपली पण नवीन पात त्याची चालू झालेली आहे.
बर बर
तर अशा पद्धतीची ही कांद्याची साईज आहे. तसं जर बघितलं तर ह्या पद्धतीचा कांदा आज आजूबाजूचे शेतकऱ्याचं दिसत नाही, कारण रासायनिक खत वापरल्यामुळं कांदे रोगाला जास्त बळी पडलेले आणि आपल्याकडं आपण सेंद्रिय वापरल्यामुळं रोगाला कांदे कमी बळी पडले.
हां
ह्या काही गोष्टी त्यातनं मी शेतकऱ्याला सांगू शकतो, कारण मी तसं भरपूर दिवसापासून म्हणजे सेंद्रिय पद्धतीने शेती करतो आहे. मग कांदा असेल, डाळिंब असेल किंवा इतर जे काही पिकं असेल, आम्ही टोटली त्या पद्धतीनेच करतो.
बरोबर.
तो काही विषय नाही. सगळ्यात महत्त्वाचा.
बरं सर, तुम्ही सेंद्रिय शेती करायला लागल्यापासून तुमचा खर्च कमी झाला काय वाढला आणि तुम्हाला याच्यातून नक्की फायदा काय झाला ते आमच्या मित्रांना सांगा.
नाही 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 शंभर टक्के सेंद्रिय शेती करत असताना खर्च खा कमीच होतो.
कमी झाला. बरं
परंतु मी पण आता मार्केटमध्ये बघतोय किंवा शेतकऱ्यांची एक मानसिकता आहे का बुवा नाही सेंद्रिय शेती जर करायला लागलो तर दोन तीन वर्ष उत्पन्न मिळत नाही किंवा मग खर्च जास्त येतो.
बरं
अजिबात नाही. रासायनिक खतापेक्षा शंभर टक्के सेंद्रिय खताचा खर्च कमी येतो आणि तुम्हाला ताबडतोब रिझल्ट मिळतो. असे काही प्रोडक्ट आपण आज मार्केटमध्ये घेतलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं का जे मी महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, या दोन्ही राज्यामध्ये मी स्वतः त्या प्रोडक्टवर काम करतो आहे किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
बरं म्हणजे स्वतः तुम्ही एक सेंद्रिय शेतीचं अभियान घेऊन मार्केटमध्ये आणि
अभियान घेऊनच मार्केटमध्ये आहे. तर असं काही नाही. आणि रासायनिक खतापेक्षा शंभर टक्के याचा खर्च कमी. म्हणजे उदाहरणार्थ समजा रासायनिक खर्च रासायनिक खताचा खर्च जर दहा हजार रुपये येत असेल शेतकऱ्याला तर सेंद्रिय पद्धतीनं जर केलं तर एक साडेसहा ते सात हजार रुपयेपर्यंत त्याचा खर्च येतो.
बरोबर हां.
आणि उत्पन्नाच्या बाबतीत जर बघितलं तर शंभर टक्के एकरामागं एक वीस ते पंचवीस क्विंटलने कांद्याचं उत्पन्न वाढतं.
म्हणजे पंचवीस टक्के खर्च कमी होऊन पंचवीस टक्के उत्पन्न वाढतं.
सगळ्यात महत्त्वाचं शंभर टक्के उत्पन्न वाढतं. फक्त टेक्निकली त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी त्या वेळेवर त्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर, अगदी बरोबर.
नाही तर बऱ्याच वेळा शेतकऱ्याकडून काही गोष्टी चुकतात. आणि आजकाल शेतकऱ्याची काय परिस्थिती झाली आहे का शेजारच्याच्या सांगण्यावरनं किंवा दुसऱ्याच्या सांगण्यावरनं शेती शेती करतो आहे.
हां, अगदी बरोबर आहे.
तर माझ्यावाला तसं नाही, मला सांगायला पण कोण नाही, हे मी प्रॅक्टिकली करतो आहे आणि स्वतः ते सक्सेस करून दाखवलेलं आहे.
स्वतः बरोबर
मग त्यामध्ये कांदे असेल किंवा डाळिंबाची बाग असेल किंवा अजून इतर काही माझे दोन तीन वेगवेगळे काही प्रोजेक्ट चालतात, त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून मी ते शंभर टक्के सेंद्रिय शेती ही सक्सेस केलेली आहे आणि ती सक्सेस आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनीसुद्धा येऊन बघावा म्हणजे कशा पद्धतीनं आपण ती सक्सेस केलेली आहे.
केलं.
सगळ्यात महत्त्वाचं.
तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही सुद्धा बघताय की सेंद्रिय शेती केल्यामुळे उत्पादन कसं वाढतंय आणि जमिनीचा पोत असेल, कर्ब असेल, कशा पद्धतीनं वाढतंय. तर तुम्ही सुद्धा सेंद्रिय शेतीकडं वळावं असं आमची इच्छा आहे. सरांनी सुद्धा आठ ते दहा वर्षापूर्वी बदल केलेला आज दिसून येतोय की जमिनीची सुपीकता असेल किंवा आज जे उत्पादन आहे हे कसं वाढतंय हे आपल्याला दिसून येते. तर शंभर टक्के तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळा आणि तुम्हाला सेंद्रिय शेतीबद्दल जी काही माहिती आहे किंवा औषध असतील ते आपण शंभर टक्के तुम्हाला अवेलेबल होतील. अधिक माहितीसाठी आपले पुंडलिक सर बरोबर आहेत किंवा मी सुद्धा बरोबर आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही शंभर टक्के कॉल करू शकता. माझा नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर तेवीस बावीस अठ्ठेचाळीस. सर, तुमचा नंबर शेतकरी मित्रांनो सांगा.
सत्तर त्र्याऐंशी पन्नास पासष्ट बारा.
तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद सर, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.